आला पाऊस आला, थंडगार वारा सोबत घेऊन आला. हिरवीगार झाली झाडे झुडपे, नाचू लागले आकाशावरती इंद्रधनुष्य आणि चिमणपाखरे. शाळेचा तो पहिला दिवस, कानी येऊ लागला मुलांचा किलबिलाट, कानी येऊ लागला मुलांचा किलबिलाट. हुंबरट्यावर साचले पाण्याचे थेंब, हुंबरट्यावर साचले पाण्याचे थेंब, मात्र दरवळू लागला मातीचा सुगंध, मात्र दरवळू लागला मातीचा सुगंध. मातीवरती पडणार पावसाचा सडा, मातीवरती पडणार पावसाचा सडा, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आणतो आनंदाचा झरा. आला आला पाऊस आला, थंडगार वारा सोबत घेऊन आला. तर ही कविता मी स्वतः केलेली आहे. मला लग्नाच्या आधीपासूनच लिहायची खूप आवड होती, पण ते माझं स्किल बाहेरच आलं नाही किंवा मी स्वतःच ते दाबून ठेवलं. पण आता मात्र प्रयत्न करेल की नक्कीच काहीतरी लिहिण्याचं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. तर कसं वाटलं नक्की सांगा. तर टसकी बघा इथं कसं सकाळचं वातावरण मस्तपैकी फील घेतोय. छान असं थंडगार वातावरणामध्ये असं बाहेर बसलेला असतो तो श्रुती जेव्हा स्कूलला जाते तेव्हा. तर चला आजचा दिवस माझा, मी सकाळी मॉर्निंगपासून डबा कशी करते, काय करते ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर इथे आता पाऊस पडतोय, तर सकाळ सकाळ पाऊस थोडं रिमझिम झालं की खरंच वातावरण खूप छान होतं, एकदम म्हणजे फ्रेश वाटतं. तर आता चला पाहूया पुढील प्रमाणे.
तर ही आपली झाडं वाढलेली आहेत. मला असं वाटतं हा जांभळीचा आहे आणि हा झाड ह्याचा आहे, जसं बघा हा वाला आहे, आता ह्याचं नाव मला आठवत नाही आहे. तर असं काहीसं वातावरण झालं आहे आमच्या इथे. पाऊस येण्याची शक्यता आहे पुरेपूर.
तर इथून दिवसाची सुरुवात झालेली. तर इथे मी उठले की लगेचच माझी आंघोळ वगैरे असते. मी आंघोळ न करता किचनमध्ये जात नाही डबा करायला वगैरे. तर इथं आपली आंघोळ झाल्याच्या नंतर मी लगेच आले बाहेर की व्यवस्थित आपला किचन वटा वगैरे, गॅस वगैरे जे काही आहे ते व्यवस्थित सगळं पुसून वगैरे घ्यायचं, जेणेकरून पावसाचे किचन असताना ते स्वच्छ पुसलं जातं. तर इथे पाहू शकताय तुम्ही की सकाळ सकाळ माझ्या किचनमध्ये खरंच गॉड गिफ्ट आहे. खूप छान असं म्हणजे नाही का प्रकाश येतो, खूप अशी सूर्याची किरणं येतात, दुपारचं ऊन येतो, सगळ्या गोष्टी मला किचनमध्ये अनुभवायला भेटतात. तर पाहू शकता तुम्ही की इथे मला असं वाटते पावणे सहा झालेले सकाळचे, तरी पण एवढा उजेड पडलेला. पण आकाशाने मा आकाशात मात्र म्हणजे कालोख होता, ढगाने मात्र कालोख केलेला पावसाने. तर इथे आपली पूजा पण झालेली, लवकर उठलेले त्यामुळे पूजा वगैरे सगळं करून झालेलं आज. तर मग म्हणले आता पूजा वगैरे करू आणि मग डब्याला म्हणले हा सुरुवात करावी. तर मी आधी म्हणले धूप इथं ठेवू का, म्हणले नको डबा करायचा आहे. मग मी म्हणले की नको इथंच राहू दे. तर चला आता पहिले पराठा करून घेऊया आपण.
तर इथे मी पराठा करते. तर पराठा दोन डबा द्यायला लागतात मला, कारण की श्रुती तीन वाजता येते, तर मग दोन टिफिन द्यावेच लागतात. तर कधीतरी नाही का हॅवी देते, कधी लाईट देते, कधी स्नॅक्स देते. तर जसं जमेल तसं, जर टाईम असेल तर थोडं हॅवी पण देते, असं नाही असं नाही. आणि जसं की तुम्ही पाहिलं असेल की आपले जे मेथीचे लाडू ड्रायफ्रूट टाकून मी केलेले, तर त्यातलाही एक एक लाडू मी दोन तीन दिवस ॲड करून देते. तर इथं बघा टस्की सकाळी उठून बघा कसा बसलेला.
ए शोभा, हे असं कोण बसतं का ग? तर इथे श्रुतीला पाहिजे होते स्नॅक्सला पॅनकेक. तर इथे आपली झाल्या ठेवलेली चहा, इथे दोन झालेले पॅनकेक आणि हा आहे बाहेरचा वेदर. तर इथं आपले चार बनवून झालेले आहेत, दोन आता मी टाकले. आणि इथे चहामध्ये टाकलेलं आहे हळदीचं पान, मम्मीने गावाकडून आणलेलं. आता फक्त उकली येते तर एवढा वास सुटलाय ना, खूप सुंदर. हळदीचं पानाचा वास आला ना की खरंच खरवसची आठवण येते, कारण की खरवसमध्ये आमच्याकडे भरपूर टाकतात खरवस, म्हणजे खालीच टाकतात आणि ते हळदीचं पान पूर्ण खरवसला लागतं. तर इथे मी अशी डोरेमॉन केक आर्यनसाठी छोटीशी मस्त बनवले, पाहू शकता तुम्ही हे बघा.
तर इथे मी आता श्रुतीची तयारी करते. टिफिन बनवून भरून सर्व झालेल्या दोघांचे टिफिन एकसाथच भरून घेते मी लगेचच, जेणेकरून मग श्रुती निघाली की लगेच मी आर्यनला उठून त्याला आंघोळ वगैरे घालते. तर इथे श्रुती निघालेली, तर म्हणले की तुम्हाला थोडं दाखवावं निघताना.
चल बाय.
बाय.
चल पप्पी दे, बाय. तिकडं बघ, बाय.
One hour later. Competition पण होता.
हम्म.
कॉम्पिटिशन मध्ये आमची क्लास टीचर मॅम पण होती. क्लासची मॅम आणि क्लास टीचर मॅम माझी लेझर लाईट बघितली.
अच्छा, ते कॉम्पिटिशन होतं तेव्हा
हम्म.
टसुडं बघते बा आपलं.
<laughs>
ए टशिडा, ये इकडं. चल बॅग दे माझ्याकडं. चल चला वरती घरी चला.
अ, का?
व्हॅनवाले काका नाही येत ना आज, नाही येणार आज.
अ?
चला चलो
ते.
चलो. पडल पडल.
आर्यन, आज व्हॅन नाहीये तर तुला कसं वाटतंय?
हाँ? बहुत अच्छा,
मग आज सुट्टी होती तर तुला छान वाटतंय?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
हा, आता उठा, नाही तर कपडे खराब होतील व्हाईट कलरचे.
<laughs>
आता काय करणार तू?
आता मी मामाला बघणार.
आणि आणि काय करणार?
हं?
का तू एवढा खुश आहेस?
व्हॅन मला नाहीये.
व्हॅनवाला नाही म्हणे.
<laughs>
त्यानंतर आपलं आलं पार्सल. तर हे मी आयफोनचं कवर घेतलेलं. तर कवर ऑलरेडी माझ्याकडे एक होतं, पण ते फॅन्सी होतं. मग मला समजलं की फॅन्सी कवर आयफोनसाठी ठीक नाही आहे, ते कधीतरीच ठीक आहे. मग मी हा घेतला जो खूपच स्ट्रॉंग आहे आणि आयफोनला भर म्हणजे भरपूर जण हाच कवर वापरतात. तर मग मग हा घेतला. काय म्हणजे रँडमली यूजला तर खरं तर मुलं ट्रान्सफर वापरतात ह्यातलाच, पण मग मी हा घेतला थोडा दोन्ही कलरमध्ये, पिंक आणि ब्लूमध्ये आहे. तर ह्याला वाटलं की मला काहीतरी आणलं. शिव आहे तो माझा. काय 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 चाललंय तुझं? बापरे, ते एवढं कठीण बसलं की विचारूच नका. तो इस टाईप आहे बघा, खूप स्ट्रॉंग आहे. इथे पण बघा बघा, हे जे आहे ना कव, हे जे कोपरे असतात ना ते खूप स्ट्रॉंग असतात. जरी हातात नाही एखाद्या वेळेस सटकलं ना तरी काहीच होत नाही हे बघा. आणि आधीचा कवर कसा होता तो मी दाखवते तुम्हाला. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं पण असेल, तरी पण मी दाखवते. आता हा वेअर करते आणि तो दाखवते. तरी हा असा ट्रान्सफर आहे, खूप कडक आहे बघा. तर चला, आपला आधीचा कवर असा फॅन्सी होता थोडा, तर डेली वेअरसाठी हा ना थोडा आहे बघा, म्हणजे हा पण ट्रान्सफरच आहे, फक्त ह्याला ग्लिटरचा एक पेपर आहे. ते इथे थोडंसं आता हे झालं आहे. तर ग्लिटरचा पेपर आहे. त्या दिवशी पावसामध्ये आपली च चतुर्शृंगीची व्हिडिओ पाहिली असेल तेव्हा थोडासा पाऊस लागलेला, पण ठीक आहे काय नाही. तर हे बघा, हे असं हे याला काही असं प्रोटेक्शन म्हणून नाही आहे, तसं आहे, पण हे जास्त तर फॅन्सीच म्हणता येईल, म्हणून मला हा कवर घ्यावा लागला. आता हा कसं जरा व्यवस्थित कायमस्वरूपी राहील. बाकी हा पण कधीतरी यूज करता येईल, काय कधी जर असं व्यवस्थित काही असेल कार्यक्रम वगैरे तर. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आमचा लाडोबा कुठे बसलाय बघा, सोनू.
शने.
Let's go money. Let's go money.
तो असाच बसतो. आणि हा बघा, हा त्याच्यासाठी मी एक फ्रेंड आणलेला आहे. आहे आमचा हुंदीर मामा.
हाय, आमचा उंदीर मामा.